पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. उलवेमध्ये राहणाऱ्या विवाहितेचा अज्ञात मारेकऱ्यांनी भर रस्त्यात गळा चिरून हत्या केल्याची खळबळजनक घटना उलवे सेक्टर 5 येथे घडली. या घटनेनंतर मारेकरी पळून गेला असून उलवे पोलिसांनी त्याच्याविरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला. मृत विवाहितेचे नाव अल्विना किशोर सिंग उर्फ अल्विना अदमली खान असे आहे. अल्विना पती किशोर सिंग राजपूत याच्यासोबत उलवे सेक्टर 5 मधील विजयलक्ष्मी टॉवरमध्ये राहत होती. अल्विना आणि तिचा पती किशोर सिंग दोघेही त्याच परिसरात मेडिकल शॉप चालवतात. 18 मे रोजी दुपारी अल्विना मुंबईतील आपल्या नातेवाईकांकडे गेली होती. रात्री 11:45च्या सुमारास उलवे येथील घरी परतत होती. अल्विना सेक्टर 5 मधील मुख्य रस्त्यावर उतरून 50 मीटर अंतरावर असलेल्या घराच्या दिशेने पायी चालत जात होती. यावेळी तिच्या मागावर असलेल्या अज्ञात मारेकऱ्याने तिला रेडियन्स स्प्लेंडर बिल्डिंगसमोर गाठून तिच्या गळ्यावर धारदार चाकूने वार केले. त्यामुळे अल्विना गंभीर जखमी झाली आणि मारेकऱ्यांनी त्यानंतर तेथून पळ काढला. अल्विना या हल्ल्यात गंभीर जखमी झाल्याने तिचा काही वेळातच मृत्यू झाला. या प्रकरणी उलवे पोलिसांनी अज्ञात मारेकऱ्याविरोधात गुन्हा दाखल केला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.